घराबाहेर कोहळा नेमका का लावला जातो? आपल्या आधुनिक तंत्रज्ञान कितीही विकसित झाले असले तरीही अनेक अशा गोष्टी विज्ञानाच्या पलीकडे असतात. आपले व आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी पूर्वीच्या काळी लोक अशा काही गोष्टी करत असत ज्याने नकारात्मक शक्ती तुमच्या घराच्या बाहेरच राहील. अनेक लोक घरापुढे किंवा दुकानापुढे कोहळा बांधतात. तर कोहळा का लावावा, कुठे लावावा, कशासाठी लावावा, कधी लावावा, याची विधी काय आहे, हे सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोहळा हे एक फळ आहे. प्राचीन काळी या फळाचा उपयोग यज्ञामध्ये आहुती देण्यासाठी व्हायचा. अशी मान्यता आहे की हा कोहळा सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये शोषून घेतो. आपल्या घराला, घरातील लोकांना कोणाची दृष्ट लागली असेल, नजर लागली असेल किंवा एखादी बाधा उत्पन्न झाली असेल तर या सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टींना स्वतःमध्ये शोषून घेण्याची क्षमता कोहळ्यामध्ये असते. हा कोहळा घरापुढे, दुकानापुढे किंवा ऑफिसपुढे देखील बांधला जातो. मात्र हा कोहळा बांधण्याची एक विशिष्ट रीत आहे, विधी आहे. जर त्या विधीचे पालन केले नाही तर मात्र या कोहळ्याचा काही लाभ प्राप्त होत नाही. अनेक जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही कोहळा बांधला होता तर तो काही दिवसातच सडून गेला, त्यातून पाणी पडू लागले, तर हा अपशकुन तर नाही ना? तर मित्रांनो, या लेखात तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. कोहळा खरेदी करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की कोहळा देठ असणारा असावा. कोहळा आणल्यानंतर तो स्वच्छ धुवून घ्यावा आणि आपल्या देवाघरासमोर पाटावरती एखादे वस्त्र ठेवून त्यावर हा कोहळा ठेवावा आणि त्याच्या एका बाजूवर अष्टगंधाने ओम आणि दुसऱ्या बाजूला कुंकुवाच्या मदतीने स्वास्तिक काढायचे आहे आणि त्यानंतर देठापासून ते बुडापर्यंत काजळाच्या मदतीने एक काळी रेघ ओढायची आहे. नंतर हा कोहळा पूजा करण्यासाठी तयार आहे. हळद कुंकू अक्षदा वाहून दिवा लावून अगरबत्ती ओवाळून त्याची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातील सर्व देवी देवतांना, आपल्या कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे की या कोहळ्याच्या मदतीने आमच्या घराचे वाईट शक्तीपासून, नजर आणि दृष्ट लागण्यापासून रक्षण व्हावे. त्यानंतर हा कोहळा घराबाहेर टांगायचा आहे. आता टांगताना लक्षात ठेवा की कोहळा टांगल्यानंतर अगदी एक आठवड्यातच सुद्धा खराब होतो. अशा वेळी घाबरून जाऊ नका. तुमच्या सर्व वस्तूमध्ये जी काही अपशकुन किंवा नकारात्मक ऊर्जा, नजर, बाधा आहे ती सामावून घेण्याची क्षमता या कोहळ्याची संपलेली आहे आणि म्हणून तो कोहळा सडतो आणि त्यातून पाणी गळायला लागते. तेव्हा कोहळा फेकून द्या, वाहत्या पाण्यामध्ये किंवा कचऱ्यामध्ये टाकून द्या आणि पुन्हा नवीन कोहळा आणून घराबाहेर लावायचा आहे. लक्षात ठेवा, असा खराब झालेला कोहळा चुकूनही घरामध्ये आणण्याची चूक करू नका, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मक गोष्टी साठलेल्या आहेत. जर कोहळा अशा प्रकारे सुरुवातीला खूप लवकर खराब झाला तर समजून जा की याचा योग्य तो वापर चालू आहे, त्याने त्याचे काम उत्तमरित्या केले आहे. ही अशुभ ऊर्जा कुठेतरी लांब बाहेर घराबाहेर फेकून द्यायची आहे. आता नवीन कोहळा जो तुम्ही आणाल तो जास्त दिवस टिकलेला असेल दिसेल किंवा जर खूप जास्त नकारात्मक ऊर्जा घरामध्ये असेल तर तो देखील खराब होईल. तेव्हा नव्याने कोहळा टांगण्याची तसदी तुम्ही घेतली पाहिजे. साऊथ इंडिया साईडला तर कोहळ्याने नजर हे उतरवली जाते, म्हणजे ज्या व्यक्तीला बाधा झाली असेल त्याच्यावरून कोहळा उतरवून तो एकतर फोडतात किंवा लांब कुठेतरी फेकून देतात. त्याचप्रमाणे एखाद्या व्यवसायाचे उद्घाटन करायचे असेल किंवा नवीन कन्स्ट्रक्शन चालू करायचे असेल, त्याचप्रमाणे जर काही शुभ कार्याला जायचे असेल तरीही हा कोहळा उतरवून फोडला जातो. म्हणजे नजरदोष किंवा बाधा किंवा काही अडचणी येणार असतील तर त्या कार्यामध्ये त्या अडचणी येत नाहीत आणि सर्व कार्य सुरळीतपणे पार पडते. कोहळ्याचे खूप महत्त्व आहे. एखादा जर घरातील वातावरण नीट झाले, सकारात्मक ऊर्जा वाढीस लागली तर हा कोहळा वर्षभर टिकून राहतो. कोहळा कधी व केव्हा लावायचा हे बघण्याआधी अजूनही तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोहळा शक्यतो शनिवारी लावायची आपल्याकडे पद्धत आहे. शनिवारीच कोहळा टांगायचा आहे, त्याची पूजा करायची आहे आणि ते सुद्धा सूर्यास्त झाल्यानंतर. जर कोहळा खराब झाला आणि नवीन लावायचा आहे तर तो सुद्धा शनिवारीच लावायचा आहे. परंतु एखादा कोहळा लावल्यानंतर पुढील शनिवारी शनी अमावस्या आली किंवा दिवाळी अमावस्या आली किंवा सोमवती अमावस्या आली तर या दिवशी तुम्ही कोहळा बदलवू शकता. बदलणे गरजेचे नाही, परंतु इच्छा असेल तर बदलवू शकता. आता कोहळा लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तो नेहमी घराच्या किंवा व्यवसायाच्या बाहेर लावायचा आहे. येणाऱ्या जाणाऱ्याची नजर त्यावर पडली पाहिजे. बाहेरून येणारी व्यक्ती तो कोहळ्याच्या खालून आली पाहिजे, म्हणजे अशा प्रकारे तो कोहळा लावला पाहिजे आणि त्याची जागा निश्चित करायची आहे. आता असे का करायचे, तर बाहेरून येणारी व्यक्ती जर आपल्याला काही बाधा करणार असेल, तिची नजर जर आपल्याला लागणार असेल तर त्या सर्व घरामध्ये येण्याआधीच शोषून घेण्याचे काम तो कोहळा करतो.
तुम्हाला माहीत आहे का हा कोहळा कधी लावावा? जर तुमच्या घरातील लोकांची सारखी चिडचिड होत असेल, उद्योगधंद्यामध्ये अडचणी येत असतील, कसलीच प्रगती होत नाही आहे, अशी ही सगळी बाहेरील बाधा असू शकते किंवा नजरदोष असू शकतो. तर अशा वेळेस या कोहळ्याचा वापर करू शकता. आजची माहिती कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर कमेंटमध्ये Shri Swami समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या माहितीसोबत, तोपर्यंत Shri Swami समर्थ.